नमस्कार. Mauli Hospital And Research Center यांच्याकडून अ, मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. अ, आजच्या ह्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आम्ही माऊली हॉस्पिटलमध्ये अ, अत्याधुनिक लेझर मशीन आणलं आहे, जे इस्रा इस्रायल तंत्रज्ञानाने समृद्ध असं आहे आणि मूळव्याध व व्हेरिकोज when ह्या आजारांसाठी या मशीनचा उपयोग होणार आहे. आणि आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की satara जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आपण हे मशीन आणलेलं आहे. आत्तापर्यंत काय होत होतं की लेझर उपचार जर ह्या आजारांवर करायचे असतील तर लोकांना पुणे, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी जायला जायला लागत होतं. परंतु आता आपल्या साताऱ्यामध्ये आणि परिसरातील जिल्ह्यातील लोकांना ह्या अ, ट्रीटमेंटचा फायदा होणार आहे. आणि या ट्रीटमेंटचे महत्त्व किंवा त्याचे जे काही उपयोगिता आहे हे सांगायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये पूर्वी लोक मूळव्याधचं ऑपरेशन करायला घाबरायचे, कारण ऑपरेशननंतर खूप वेदना व्हायच्या आणि लोकांना बसतासुद्धा यायचं नाही. आणि दुसरं म्हणजे लोकांना एक गैरसमज होता की संडासच्या जागेचा कंट्रोल जातो, हे हे सगळ्यात मोठा गैरसमज होता. तर मला सांगायला आनंद वाटेल की हे जे नवीन मशीन आहे ह्याच्यामध्ये पोस्ट ऑपरेटिव्ह पेन नसणार आहे, खूपच कमी असतं. त्यामुळे लोक अगदी एक दिवसात डिस्चार्ज होऊन परत तिसऱ्या दिवसापासून कामावर जाऊ शकतात. आणि अ, ह्यामध्ये अ, संडासच्या जागेचा कंट्रोल जाण्याची कोणतीही भीती नाही आहे. त्याचप्रमाणे व्हेरिकोज वेन म्हणजे काय तर पायातल्या रक्तवाहिन्या फुगलेल्या असतात. हो, Mauli hospital M I D C Satara. अ, आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये हे नवीन निओ लेझर हे मशीन आणलेलं आहे, जे इस्रायलवरून मागवण्यात आलेलं आहे आणि अ, अमेरिका, कॅनडा किंवा इतर परदेशांमध्ये सुद्धा हे मशीन अतिशय प्रसिद्ध झालेलं आहे. आणि आपल्या इथल्या रुग्णांना याचा फायदा व्हावा म्हणून आम्ही satara जिल्ह्यामध्ये प्रथमच हे मशीन आणलेलं आहे. तर ह्या मशीनचे हे अतिशय कॉम्पॅक्ट मशीन आहे, छोटंसं मशीन आहे, परंतु ह्याचे फायदे खूपच जास्त आहेत. ह्याचा मेन मशीन हा पार्ट आहे आणि मूळव्याधसाठी अशा प्रकारचे फायबर वापरण्यात येतात. म्हणजे ह्याच्यामध्ये ओपन चिरफाड करण्यासाठीची कोणतीही शस्त्रयंत्र वापरली जात नाहीत. इतकं बारीक आणि अ, नाजूक ह्याचे टीप असतं आणि याद्वारे ह्याचे हे कनेक्ट करून अ, इथून कनेक्ट करून ह्याची यूज केला जातो. त्याचप्रमाणे अजून ह्याला अम, असे प्रोब आहेत की हे प्रोब त्याच्यामध्ये अडकून अ, ह्या मशीनचा वापर केला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे ह्याला एक वेगळा प्रोक्टोस्कोप किंवा ॲनोस्कोप असतो, तर हा आपण मूळव्याधच्या सर्जरीला वापरतो, ज्याच्यामुळं ह्या प्लास्टिकचा बनलेला आहे, त्याच्यामुळं लाईट इल्युमिनेशन चांगल्या प्रकारे होतं आणि आपल्याला तिथं ट्रीटमेंट करता येते. आणि ह्याचा महत्त्वाचा फायदा असा की ह्याच्यामध्ये आपण कोणताही अ, काटछाट न करता ह्या लेझर बीमद्वारे तिथल्या तिथंच ते मशी अ, जे मूळव्याधचं मांस आहे किंवा जो कोंब आहे तो श्रिंक होतो. तिथं कापायची किंवा चिरफाड करायची काही गरज नाही. हा सगळ्यात मोठा ह्याचा बेनिफिट आहे. आणि दुसरं म्हणजे व्हेरिकोज व्हेनसाठी हा एक वेगळा अशाच प्रकारचा जो एक फायबर आहे की यामध्ये काय असतं की अ, शिरेमध्ये ह्या रक्तवाहिन्यामध्ये हा जो अम, फायबर आहे वेगळा, तर तो सरळ थ्रेड केला जातो रक्तवाहिनीमध्ये आणि तिथल्या तिथंच लेझर बीम अप्लाय करून ते रक्तवाहिनी तिथल्या तिथं ब्लॉक होऊन जाते आणि जो पेशंटचा त्रास आहे तो कमी होतो. म्हणजे ह्याचा सगळ्याचा आपण बेनिफिट बघितला की इथं कुठंही आपण ओपन काहीच करत नाही आहे आणि सगळं क्लोज्ड टेक्निकद्वारे ह्याद्वारे ट्रीटमेंट होती आहे. आता आपण mulvyadh या विषयावर बोलतोय, म्हणजे हे अवघड जागेचं दुखणं आहे आणि ह्याविषयी इतर कॅन्सर सोडला तर त्या ह्याच आजाराविषयी सगळ्यात जास्त गैरसमज आहेत लोकांच्यामध्ये. आणि मुख्य प्रॉब्लेम असा असतो की आमच्याकडे सर्जनकडे यायच्या आधी पेशंट जो आहे तो भोंदू, गावठी उपचार, घरगुती उपचार ह्या प्रकारे केलेला असतो. कारण काय तर उपचार करायचा खर्च आपल्याला परवडेल किंवा न परवडेल ही गोष्ट असते. तर हे मशीन कॉस्टली जरी असलं तरीसुद्धा पुणे किंवा मुंबईमध्ये साधारण मु ह्या मूळव्याधच्या स सर्जरीसाठी पन्नास हजाराच्या वर खर्च येतो, परंतु आपल्याला मूळव्याधच्या सर्जरीसाठी साधारण तीस ते पस्तीस हजाराच्या खर्चामध्ये ही स शस्त्रक्रिया होणार आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे ॲडमिशन एकच दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला औषधं खूप कमी लागणार, म्हणजे औषधांचा खर्च कमी होणार आहे. कामावरून रजा जी लोकांना घ्यावी लागते तर ती रजा फारशी घ्यावी लागणार नाही एकंदरीत, त्यामुळे हे सामान्य लोकांना परवडणारीच गोष्ट आहे.